सर्वांना नमस्कार, जय भीम, जय मल्हार. मी आज आपल्यासमोर आलो आहे बाळासाहेब राजाराम बोरकर, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष, नांदगाव. येत्या काळामध्ये लोकसभा निवडणूक दिंडोरी या लोकसभे उमेदवार मालतीताई शंकर थवील उर्फ ढोमसे यांची दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये वर्णी लागली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना अधिकृत उमेदवार घोषित करण्यात आला आहे. आपण सर्वजणांनी, वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांनी शोषित, पीडित, दलित, मागासवर्गीय, मराठा बांधव असतील, मुसलमान असतील, माझ्या सर्व समाजातील भावांनी, भगिनींनी व मातांनी वंचित बहुजन आघाडीला मतदान करावं अशी मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो. त्याचं कारण असं आहे, आपण सर्व राजकीय घडामोडी आजपर्यंत बघत आलात. आपण बऱ्याचशा पक्षांना आजपर्यंत निवडूनही दिलं, ते खासदारही झाले, आमदारही झाले, बऱ्याचशा पदावरही गेले, परंतु ह्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, आम मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, यांनी फक्त तुमचा मताचा उपयोग करून घेतला आणि तुम्हाला आजपर्यंत काही कुठल्याही पद्धतीची मदत दिलेली नाही. जे काही तुमच्याकडं होतं ते सुद्धा हिसकवण्याचं काम या इथल्या या प्रशासनाने, या इथल्या सत्ताधाऱ्यांनी हिसकावून घेण्याचं काम चालू केलेलं आहे. ज्या संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं होतं, ज्या संविधानावर आपण ताठेने मान करून जगत होतो, आज ते संविधान धोक्यात आलेलं आहे आणि ते संविधान वाचवण्याचं काम आदरणीय माननीय बाळासाहेब आंबेडकर करत आहेत. त्या संविधानाला कुठेही गालबोट न लागणं लागावं म्हणून बाळासाहेब आंबेडकर आपला जीवाचं रान करत आहेत. त्यासाठी आपण सर्वांनी त्यांचे हात बळकट केले पाहिजे आणि संविधान जर राहिलं नाही तर आपण कुठेही कुठल्याही पद्धतीचं आपल्याकडे काही शिल्लक राहणार नाही. गोरगरीब हा गुलाम होऊन जाईल आणि एक साम्राज्य तयार होईल, हुकुमशाही लागू होईल, लोकशाही संपून जाईल. म्हणून आज विचार करण्याची वेळ आलेली आहे. तुमचा एक चुकीचं बटन जर दाबलं गेलं तर तुम्हाला येत्या भविष्यकाळामध्ये तुम्हाला लोकशाही दिसणार नाही. तुम्हाला मोठ्या भांडवलदाराशाहीच्या घरी तुम्हाला नोकरी नोकर नोकरी करून नोकर व्हावं लागणार आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आपण सर्वजण हुशार आहात, तज्ज्ञ आहात. मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, शं मालतीताई शंकर थवील या आपल्या दिंडोरी लोकसभेच्या अधिकृत उमेदवार आहेत.
आपण सर्वांनी सर्व गोष्टींचा विचार करून या महागाईचा, इथल्या सर्व आपल्या नोकऱ्यांचा, आपल्याला जे संविधानाची गरज आहे, आरक्षणाची गरज आहे, आजपर्यंत आपल्याला कोणताही पक्ष असेल त्याने आरक्षणापर्यंत लांब ठेवलं आणि आता तर ते आरक्षण हिसकावण्याचंच काम चाललेलं आहे. तर आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करून कोणाच्या आमिषाला न बळी पडता आपण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला भरघोस मतदान करून विजयी करावं असं मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. सर्वांना जय भीम, जय मल्हार करतो आणि थांबतो.